भारताचे आदरणीय सरन्यायाधीश श्री भूषण गवईजी यांचा विधिमंडळातर्फे सत्कार आणि भारतीय राज्यघटनेवरती त्यांचं संबोधन या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या भारत देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय जी लाड आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व मंत्रीगण, माननीय आठवले साहेब, त्याचबरोबर विसरूच शकत नाहीत आठवले साहेब असल्यामुळं आठवले साहेब विसरूच शकत नाही. दोन्ही सभागृहाचे सन्माननीय सदस्य, न्याय व विधी क्षेत्रातील सर्व मान्यवर, लोकशाहीच्या तिन्ही स्तंभाचे सर्व उपस्थित प्रतिनिधी आणि हा कार्यक्रम जन जनतेपर्यंत पोहोचवणारे सर्व चौथ्या स्तंभाचे प्रतिनिधी अर्थात पत्रकार मित्र, आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी.